माईक लाव. हॅलो, या सभागृहामध्ये एक विनंती करतोय, जे सन्माननीय नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना कृपया इथे बसण्याची त्यांची व्यवस्था करावी. या सभागृहामध्ये फक्त नगरसेवक आणि आमदारच बसणार आहेत, कारण का एक विशेष बैठकीचं नियोजन या इथे केलं गेलेलं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण कृपया सभागृहाबाहेर जावं, ही विनंती आपल्याला मी करतो. सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की सन्माननीय आमदार आणि नवनिर्वाचित नगरसेवकच ह्या सभागृहामध्ये राहतील. त्यामुळे अशी सूचना मुंबईच्या वतीने करण्यात आलेली आहे. मी विनंती करतो सर्व महिला पदाधिकाऱ्यांना की आपण कृपया सभागृहाबाहेर जाण्याची मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय अमित साटमजी, इथून जरा सगळ्यांनी जरा खाली उतरा. खूप प्रेस. भारतीय जनता पार्टीचा देवा भाऊ आप आगे बढ़ो, ज्यांच्या नेतृत्वामध्ये 29 महानगरपालिकांपैकी 24 महानगरपालिकेमध्ये महायुतीचा भगवा फडकलेला आहे आणि 9 अशा महानगरपालिका आहेत तिथे भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे. त्यामुळे आदरणीय देवाभाऊजींना मी विनंती करतो की आपण मंचावरती या. सन्माननीय सर्व आमदारांना विनंती आहे की आपण मंचावरती यावं. मी देवाभाऊंना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण करावं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, हर हर. माननीय किरीट सोमय्याजी, माननीय भाई गिरकरजी, माननीय मनोज कोटकजी, माननीय गोपाळ शेट्टीजी, कृपया आपण मंचावरती या. प्रकाश भाई, आदरणीय प्रकाश मेहताजी, कृपया मंचावरती यावं. हा उत्साह आहे, आनंद आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते अति उत्साहामध्ये या सभागृहामध्ये आहेत, त्या सगळ्यांचे मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. आज खरंच या सभागृहामध्ये एक ऐतिहासिक असा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. काल ज्या वेळेला मुंबईच्या महानगरपालिकेचा रिझल्ट आला आणि त्यावेळेला या मुंबापुरीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष जर कोणता असेल तो तुमचा आणि आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष झालेला आहे. मी आदरणीय मुंबई अध्यक्ष Ameet Satam यांना विनंती करतो की सन्माननीय आपले मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर कॅप्टन तमिल सेल्वम यांनी देखील पुष्पमाला आणलेली आहे, त्यांचं स्वागत ते करणार आहेत. ही विजयाची माळ आदरणीय देवाभाऊंसाठी आहे, कारण मुंबईमध्ये आज आपल्या लाखो कार्यकर्त्यांचा स्वप्न जे होतं तो पूर्ण होताना अनेक कार्यकर्ते इथे पाहत आहेत आणि त्यामुळे आदरणीय देवाभाऊंच्या या कुशल नेतृत्वामुळे अनेक महानगरपालिकेवरती अनेक ग्रामपंचायती नगराध्यक्ष आपल्या भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे झालेले आहे. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. त्याचबरोबर आदरणीय प्रसाद लाडजी यांनी हे देखील पुष्पगुच्छ देऊन आदरणीय देवाभाऊंचं स्वागत करत आहेत. प्रवीण दरेकरजी, जरा फोटोग्राफर थोडं मागे व्हा. मी आता सगळ्या फोटोग्राफर जरा मागे व्हा, जरा फोटोग्राफर मागे व्हा. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय देवाभाऊ यांना विनंती करतो.
चला सर्व फोटोग्राफर सर असा मागे चला. मी आत्ताच भाषण केलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला. त्यामुळे मी पुन्हा भाषण करणार नाही. आज जे सगळे आपले नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण फक्त त्यांचा सगळ्यांचा परिचय करून घेऊ. त्यामुळे जिल्हाशा एक एक जिल्हा पुकार, त्या जिल्ह्यातले जे नगरसेवक असतील ते उभे राहतील आणि त्या ठिकाणी आपला परिचय जो आहे तो या ठिकाणी करून देतील. आणि काही जर दोन जिल्ह्यात असतील तर ते देखील सांग. त्या पद्धतीने सगळ्यांचा परिचय हा या ठिकाणी झाला पाहिजे. माईक घेऊन कोणीतरी जरा सगळ्यांना माईक द्या. चला, एक एक जिल्ह्यापासून चालू करा.
उत्तर मुंबई
उत्तर मुंबई चालू करा.
आहे माईक.
सगळ्यांना विनंती आहे, शांत बसा, आवाज करू नका.
नमस्कार, गणेश खणकर, वॉर्ड क्रमांक 7.
नमस्कार, योगेश वर्मा, वॉर्ड क्रमांक 35.
नमस्कार, प्रकाश दरेकर, वार्ड क्रमांक 3.
नगरसेवकांनी खाली बसा, माईक.
नमस्कार, मी शिवकुमार झा, वार्ड क्रमांक 23.
नगरसेवकांनी खाली बसा.
नमस्कार, मी तेजिंदर सतनाम सिंग टिवाना, वॉर्ड क्रमांक 47.
नमस्कार, मैं धवल वोरा, वॉर्ड क्रमांक 30.
नमस्कार, मी शिवानंद शेट्टी, वार्ड क्रमांक 9.
नमस्ते, ॲडव्होकेट सिद्धार्थ शर्मा, वॉर्ड नंबर 36.
नगरसेवकांना विनंती आहे की आपण खाली बसा, माईक आपल्याकडे हात वरती.
नमस्कार,
खाली बसा.
संजय नामदेव कांबळे, वॉर्ड क्रमांक 45.
नमस्कार, दीपक उर्फ बाळा तावडे, वॉर्ड क्रमांक 20. उत्तर मुंबईचे सगळे उभे राहा म्हणजे कळेल.
सर नमस्कार, जितेंद्र अंबालाल पटेल, वॉर्ड नंबर 10.
सर्वांना नमस्कार, मी हिमांशू सुनील पारेख, वॉर्ड क्रमांक 22.
नमस्कार, मी धर्मेश गिरी.
उत्तर मुंबई फक्त. हा इकडे आणा, आता इकडे सुरू करा. हा
नमस्कार, मी राणी द्विवेदी, वॉर्ड क्रमांक 13.
नमस्कार, मी तेजस्वी घोसाळकर, वॉर्ड क्रमांक 2.
नमस्कार, मैं संगीता ज्ञानमूर्ति शर्मा, वार्ड क्रमांक 44.
नमस्कार, योगिता सुनील कोळी, वॉर्ड क्रमांक 46.
नमस्कार, मी योगिता निलेश पाटील, वॉर्ड क्रमांक 8.
नमस्कार, मैं स्वाति संजय जायसवाल, वार्ड क्रमांक 24.
नमस्कार, निशा परुळेकर बंगेरा, वॉर्ड क्रमांक 25.
नमस्कार, मी लीना पटेल देरकर, वॉर्ड क्रमांक 21.
नमस्कार, मी रेखा RK Yadav, ward क्रमांक 170.
अरे अजून एक मिनिट, एक मिनिट. उत्तर मुंबई,
उत्तर मुंबई शिवाय कोणी उभं नाही राहायचं.
नमस्कार, मी दक्षता श्रीकांत कवठणकर, वॉर्ड क्रमांक 19.
नमस्कार, मी नीलम सुनील गुरव, वॉर्ड क्रमांक 27. नमस्कार सर, मी डॉक्टर शिल्पा सौरभ सांगोरे, वॉर्ड क्रमांक 17.
नमस्कार सर, मी श्वेता कोरगावकर, प्रभाग क्रमांक 16.
नमस्ते सर, मैं जगना निकुंज शाह, वार्ड नंबर 15.
जय श्रीराम सगळ्यांना. Ward number 14, advocate Seema Kiran Shinde.
नमस्कार, मैं मनीषा कमलेश यादव, वार्ड क्रमांक 31.
चला, उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम उभे राहा, नॉर्थ वेस्ट.
नमस्कार, मी विठ्ठल बंदेरी, वॉर्ड क्रमांक 65.
नमस्कार, मी प्रकाश दौलत मुसळे, वॉर्ड क्रमांक 76.
नमस्कार, दीपक जयराम कोतेकर, वॉर्ड क्रमांक 67.
नमस्कार, मी रुपेश गजानन सावरकर, वॉर्ड क्रमांक 63.
नमस्कार, रोहन राठोड, वॉर्ड क्रमांक 68.
नमस्कार, मी अमीन जगदीश्वरी जगदीश, वॉर्ड नंबर 82.
नमस्कार, मैं केसरबेन मुरजी पटेल, वार्ड नंबर 81.
नमस्कार, मी अंजली अभिजित सामंत, वॉर्ड क्रमांक 84.
नमस्कार, मी दिशा सुनील यादव, वॉर्ड क्रमांक 80.
नमस्कार, मी सायली रघुनाथ कुलकर्णी, प्रभाग क्रमांक 60.
ममता पंकज यादव, वॉर्ड क्रमांक 72.
नमस्कार, सुधा सिंग, प्रभाग क्रमांक 69.
नमस्कार, मैं सुनीता राजेश मेहता, वॉर्ड क्रमांक 71. Thank you.
नमस्कार, मी प्रीती सातम, वॉर्ड क्रमांक 52. धन्यवाद.
झालं? नहीं नहीं, अच्छा तू उधर खड़ा रहेगा. हाँ वो ठीक है, वो उत्तर मध्य, उत्तर मध्य
सर
कोण राहिला? हा,
नमस्कार, मी विक्रम राजपूत, प्रभाग क्रमांक 50.
नमस्कार, मैं कशिश राजेश वारिया, वार्ड नंबर 150.
उत्तर मध्य सुरू झाला, उत्तर मध्य उभे राहा.
नमस्कार, मी स्वप्ना वीरेंद्र म्हात्रे, वॉर्ड क्रमांक 100.
नमस्कार, मी हरीश कृष्णा भांदिरगे, वॉर्ड क्रमांक 164.
नमस्कार सर, मी प्रकाश मोरे, प्रभाग 159, येलवाड.
नमस्कार, मी अनिश मकवानी, वॉर्ड क्रमांक 70.
नमस्कार, मी सुषम गोपाळ सामंत, वॉर्ड क्रमांक 149.
नमस्कार, मी मिलिंद रामनाथ शिंदे, वॉर्ड क्रमांक 85.
झाले? डन. दक्षिण मध्य, साऊथ सेंट्रल.
नमस्कार, मी राजश्री राजेश शिरवडकर, वॉर्ड क्रमांक 172.
नमस्कार, आशा सुभाष मराठे, वॉर्ड क्रमांक 152.
नमस्कार, जय श्रीराम. शीतल सुरेश गंभीर, वॉर्ड क्रमांक 190.
नमस्कार, साक्षी अनिल कनौजिया, वॉर्ड क्रमांक 174.
नमस्कार, मी कल्पेशा कोठारी, वॉर्ड नंबर 177.
नमस्कार, मी रेखा RK Yadav, ward क्रमांक 176.
नमस्कार, मी बबलू पांचाळ, वार्ड क्रमांक 144.
नमस्कार सर, मी शिल्पा दत्ताराम केळुसकर, वॉर्ड क्रमांक 173.
महादेवजी.
साहेब नमस्कार, महादेव शंकर शिवगण, वार्ड क्रमांक 154.
दक्षिण मुंबई, साऊथ.
नमस्कार, मी हर्षिता नार्वेकर, वॉर्ड क्रमांक 225.
नमस्कार, मी doctor Gauravi Shivalkar, ward number 227.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मकरंद सुरेश नार्वेकर, वॉर्ड क्रमांक 226.
नमस्कार, मी सनी शारदा रवींद्र सानप, वॉर्ड क्रमांक 219.
नमस्कार, वॉर्ड नंबर 217, ॲडव्होकेट गौरांग नूतन चेतन झवेरी.
नमस्कार सर, मी स्नेहल गौरव तेंडुलकर, वॉर्ड क्रमांक 218.
आदरणीय मुख्यमंत्री साहेब, मी प्रभाग क्रमांक 207 मध्ये नगरसेवक रोहिदास मधुकर लोखंडे. मुंबई शहराचे नाही तर या महाराष्ट्राचे डॉन अरुण गवळी यांच्या मुलीला हरवून, योगिता गवळीला हरवून मी विजयी.
नमस्कार, मी संतोष पांडुरंग डाले, मलबार विधानसभा, प्रभाग क्रमांक 215.
नमस्कार, मी रीटा मकवाणा, वॉर्ड क्रमांक 222. जय श्रीराम.
झाले? आकाश आला नाही. ईशान्य मुंबई, नॉर्थ ईस्ट.
नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम. मी नगरसेविका जागृती प्रतीक, वॉर्ड 116.
नमस्कार, मी साक्षी दीपक दळवी, प्रभाग क्रमांक 112.
नमस्कार, मी वॉर्ड नंबर 129 अश्विनी भरत मते. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना संजय भालेराव, वॉर्ड क्रमांक 126.
नमस्कार, मी रितू राजेश तावडे, वॉर्ड क्रमांक 132.
नमस्कार, मी दीपिका संदेश घाक, वॉर्ड क्रमांक 108.
नमस्कार, डॉक्टर हेतल गाला मोरवेकर, 103.
नमस्कार, मी अनिता नंदकुमार वैती, वॉर्ड क्रमांक 105. जय श्रीराम.
जय श्रीराम. नवनाथ कमल उत्तमराव बन, वॉर्ड क्रमांक 135.
नमस्कार, मी धर्मेश गिरी, 130.
डन. कोण?
नमस्कार, मी प्रकाश काशीनाथ गंगाधरे, वॉर्ड क्रमांक 104.
नमस्कार, मी प्रभाकर तुकाराम शिंदे, वॉर्ड क्रमांक 106.
नमस्कार, मी नील मेधा किरीट सोमय्या, वॉर्ड क्रमांक 107, मुलुंड.
माननीय अध्यक्ष महोदय, सर्व आमदार, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे, आपल्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या नियोजनामुळे आणि अर्थातच आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांच्यावर मुंबईकरांचा जो विश्वास आहे त्यामुळे एक प्रचंड मोठा विजय हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळालेला आहे. महायुतीला पूर्ण बहुमत प्राप्त झालेलं आहे आणि मुंबईमध्ये पुढचे 5 वर्ष आपल्या महायुतीचीच सत्ता राहणार आहे. मी फार लांब भाषण देणार नाही, खाली बोललोय, त्यामुळे आपल्या सर्वांशी पुन्हा एकदा कधीतरी आपण हितगुज करू. तसंही सगळ्या मनातल्या गोष्टी आपले माध्यमाचे बंधू असताना बोलता येत नाहीत, त्याच्यामुळे काही गोष्टी नंतरसाठी राखून ठेवू. फक्त पुन्हा एकदा आपल्याला एवढीच आठवण करून देतो, मुंबईकरांनी जो आपल्यावर विश्वास दाखवलाय तो खऱ्या अर्थानं त्यांची जी आशा आहे, आकांक्षा आहे, अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याची ताकद ही भाजप आणि शिवसेना महायुतीमध्ये आहे हे समजूनच त्यांनी आपल्याला एवढा मोठा मॅन्डेट दिलाय.
दुसरी अपेक्षा ही मुंबईकरांची आपल्याकडनं आहे, पारदर्शी प्रामाणिकतेने ही महानगरपालिका चालली पाहिजे, लोकाभिमुख अशा पद्धतीनं महानगरपालिका चालली पाहिजे, जनतेला उत्तरदायी अशा प्रकारची महानगरपालिका चालली पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांकडनं केवळ आणि केवळ हीच अपेक्षा आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांसहित नेत्यांसहित आपल्या सगळ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असते, त्यामुळे आपल्याला निवडून यायला त्या ठिकाणी मदत होते. त्यामुळे आता त्याची परतफेड म्हणून तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येक नगरसेवक जो आहे यांनी प्रामाणिकतेने काम करावं, नगरसेवकांनी लोकाभिमुखतेने काम करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला कल्पना आहे की एखादं काम कमी झालं किंवा जास्त झालं तरी फरक पडत नाही, नगरसेवकांचा व्यवहार कसा आहे हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपल्याला जनता ही जी जज करत असते ती आपल्या व्यवहारातनं करत असते आणि भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक किंवा नगरसेविका चांगले वागले तर लोक म्हणतात भाजप चांगली आहे, आणि ते जर चांगले वाटले नाही तर लोक तुम्हाला नाव ठेवत नाही, ते भाजपला नाव ठेवतात. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण एका मोठ्या या सगळ्या स्कीमचा एक भाग आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि आपला व्यवहार तसा असला पाहिजे ही आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे. काही अनुभवी नगरसेवक आहेत, काही एकदम नवे नगरसेवक आहेत. सगळ्यांना मला असं वाटतं की हे सगळे विषय या ठिकाणी डोक्यात ठेवायचे आहेत आणि मला विश्वास आहे या ठिकाणी मी असेन किंवा आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, या मुंबईकरता खूप ग्रँड असा प्लॅन आम्ही तयार केलेला आहे की जो मुंबईतल्या गरीबातल्या गरीब आणि सामान्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन आणेल, त्याची स्वप्न तो पूर्ण करू शकेल अशा पद्धतीनं मुंबईचा विकास आपल्याला करायचा आहे. त्याकरता आम्ही पूर्ण शक्तीने, आम्ही असोत, आपले सगळे आमदार खासदार जेवढे आपले पदाधिकारी आहेत हे सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहतील आणि तुमच्या माध्यमातून निश्चितपणे हे उत्तम काम आपण मुंबईमध्ये घडवू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांचं आणि मुंबईच्या जनतेचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. मी फक्त कार्यकर्त्यांना विनंती करतो की जागेवरतीच उभे राहा, साहेबांना जाण्यासाठी जागा द्या. सगळ्यांनी जागा सोडू नये, साहेबांना जाण्यासाठी जागा द्या.
नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचे मनपूर्वक अभिनंदन. पुढील वाटचालीस शुभेच्छा. चांगलं काम करा, मुंबईकरांची मनं जिंका आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा अजून उंच करा. खूप खूप धन्यवाद.